शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री आबासो बेळगर सोना चांदीवाले आहेत आणि ह्या गावामध्ये आपली सतरा एकरमध्ये श्वेतचंदन सफेद चंदन म्हणतो आपण, ही जी लागवड आहे. तर आता आजचं लोडिंग जे चाललेलं आहे ते बघू शकतो आपण रोपाची उंची. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, सफेद चंदन पांढरे चंदन म्हणतो आपण, तर ही रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला पन्नास रुपयानं घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आपली पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर रोप लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. तर आता सफेद चंदन म्हटलं त्याची लागवड आपण करतोय दहा बाय दहा फुटावरती आणि याला होस्ट म्हणून महोगणी, मिल्या डुब्या, त्याचबरोबर कडुलिंब ही रोपं लावली जातात. आता ही जी नर्सरी आहे आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे. मलकापूरमध्ये पस्तीस एकरात, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी आहे. अडीचशे कामगार आहेत, चाळीस कोटीची उलाढाल आहे. आता आपण जे चंदन शेती करतोय हे सफेद चंदन परोपजीवी झाड आहे आणि स्वतः बनवलेले रोपं आहेत. ही जी जी काळी दिसते ही बघू शकतो आपण, पूर्ण चॉकलेटी झालेली आहे, निबार रोपं आहेत. अशी जी ही रोपं आहेत महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला पन्नास रुपयाने घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आजच्या विषय व्हिडिओमध्ये आपण जे सफेद चंदनची लागवडीविषयी माहिती घेतोय, तर पांढरे चंदन जर म्हटलं तर हे परोपजीवी झाड आहे. हे झाड ओढ्या काठाला, त्याचबरोबर डोंगर भागात एकदम दलदल जिथं म्हणतो आपण, जिथं जास्त प्रमाणात बांबूचं बेट असेल, त्याचबरोबर एकदम जास्त प्रमाणात त्यामध्ये आपल्याला तिथं झाडे असते, अशा ठिकाणी हे चंदन उगवतं, कारण हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही. त्याचबरोबर हे जे रोप आहे हे स्वतः बनवलेले रोप आहेत, बघू शकतोय आपण. ही जे आता लोडिंग चाललेलं आहे श्री आबासो बेरगळ बेरगळवाडीसाठी. आता ह्या शेतकरी बंधूंनी पहिले आपली सतरा एकर लागवड केलेली आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन तर मिळतंच. आता दहा बाय दहावरती लागवड केली तर पाच फुटावरती आपण ह्याच व्हिडिओमध्ये आपण दाखवतोय मिल्या डुब्या लावू शकतो, जो प्लाऊडचा लद्दा तयार करण्यासाठी वापर केला जातो. बघू शकतो आपण अशा प्रकारचा हा मलबार नीम म्हणतो आपण. हा नीम जंगली झाड आहे, सरळ वाढतं आणि त्याला खत पाणी घालायची गरज नाही. तर ही जी रोपं आहेत मिल्या डुब्याची, ही पंचवीस रुपयांना घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन तर मिळतंच, त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य असल्यामुळं अनुदानाला बिल मिळतं. तर यामध्ये आपण सफेद चंदनाला होस्ट म्हणून महोगणी, मिल्या डुब्या किंवा कडुलिंब अशी तीन पर्यायाची झाडं लावू शकतो. आता महाराष्ट्रात माझी जी मी महोगणीची लागवड आहे ही ज्या शेतकरी फळबाग लागवड केल्या त्या शेतीच्या कंपाऊंडसाठी लागवड केली जाते. सहा सहा फुटाला सिमेंटचं पोल लावण्यापेक्षा आपण सजीव कंपाऊंड म्हणून ही झाडं लावू शकतो. मिल्या डुब्याचा वापर हा प्लाऊडच्या लद्द्यासाठी होतो, ज्या गुजरातच्या कंपन्या बारा हजार रुपये टनाने घेतात, टनामध्ये सहा ते सात झाडं बसतात. अधिक माहितीसाठी आपल्याला शेतकरी बंधू दिलेला नंबर असतोय. त्याचबरोबर चॅनलला पण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. यानंतर आपल्याला चंदनमध्ये पहिली आठ वर्ष झाडाला आपण खत पाणी घालून पूर्ण वाढवायचं आहे आणि त्यानंतर आठवे आठव्या वर्षा वर्ष नंतर मधलं जे होस्ट म्हणून महोगणी असेल, मिलिया डुबिया किंवा कडुलिंब असेल, ही झाडं तोडायची असतात. त्यानंतर त्याला चार वर्षे रानटी अवस्थेत सोडायचं असतं, जेणेकरून त्यामध्ये गाभा बनायला चालू होतो. पहिले आठ वर्षे हे झाड नुसतं वाढत राहतं. पाणी बंद केलं, खतं बंद केली की नॅचरल पावसावरती सोडल्यानंतर त्या झाडामध्ये गाभा तयार होतो आणि आपल्याला वर्षा बारा वर्षामध्ये बा दहा ते बारा किलो हा गाभा मिळतो. दोन हजार सतरामध्ये जो जी आर निघाला त्यामध्ये चंदनाचा किलोचा भाव हा सात हजार रुपये दिलेला आहे. वाढत्या लोकसंख्येनुसार प्रत्येक वर्षी शे दोनशे रुपयाने किलोमध्ये भाव वाढत जाऊन येणाऱ्या दहा बारा वर्षामध्ये आपल्याला चंदनाचा जो दर आहे तो आठ साडेआठ हजार जरी झाला तर एका झाडापासून आपल्याला बारा किलोपर्यंत चंदन मिळतं. आजच्या हिशोबामध्ये सत्तर ते ऐंशी हजार रुपये एका झाडाचे उत्पादन मिळतं. त्याचबरोबर दहा बाय दहावरती लावून मधल्या दहा फुटाच्या पोर्शनमध्ये आपण भुईमुग, सोयाबीन, मूग, मटकी, उडीद अशी रोपं घेऊ पिकं घेऊ शकतो. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.